Property परचेस करताना तुम्ही तीन मेन गोष्ट बघता. मला पाच लाखाला Property भेटली, दहा लाखात पंधरा लाखात घर बांधतो, माझा घर रेडी, नुकसानदायक ठरणार. ज्या लोकांचे घर गेलेत ना त्यांनाच त्यांची जाणीव आहे. असं चुकीचं plot घेणार नाही, ते plot घेताना विचार करतील. सामान्य नागरिकांना माहिती नाहीये जे की आपल्या जमा पुंजी त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. नमस्कार, मी आहे राहुल, स्वागत करतोय आपले तुमचे चॅनल R N FinProp. परत घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. व्हिडिओ आहे की तुम्ही कोणती Property विकत घेतली पाहिजे किंवा कोणत्या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे आणि कोणत्या प्रॉपर्टीमध्ये नाही. एक लक्षात घ्या, जेव्हा कधी तुम्ही Property परचेस करता, विकत घेता, तर ती Property त्या कॅटेगरीची आहे का तरच विकत घ्यायची. अन्यथा ही Property मला स्वस्तात भेटतीये आणि ही Property मी या कारणामुळे विकत घ्यावी तर तुमचं नुकसान होणार. आता Property आणि कारण नक्की काय आपण हे बघूया. समजा की तुम्हाला Property परचेस करायची आहे, तर जेव्हा तुम्ही फ्लॅट परचेस करता तेव्हा तुम्ही विचारता की टाउन प्लॅनिंग सँक्शन आहे का. ग्रामपंचायत सँक्शन दोन हजार दहा सालीच बंद झालेला आहे. पण काही जुन्या Property ग्रामपंचायत आहेत की जे तुम्हाला वाटतं की स्वस्तात म्हणून आपण विकत घेऊया. त्याच्यामुळे तुम्ही काय बघता, लोकेशन कशी आहे, बिल्डिंगची कंडिशन कशी आहे आणि भविष्यात ही बिल्डिंग डिमॉलिश झाली तर मला याचा किती फायदा होणार. ठीक आहे, तर ग्रामपंचायत प्रॉपर्टीमध्ये निवेश करताना किंवा इन्व्हेस्टमेंट करताना तुम्हाला ते घेताना हे विचार करा, त्याचं लोकेशन आणि भविष्यात होणारे फायदे. आज रोजी जोपर्यंत ती बिल्डिंग उभी आहे तुम्हाला त्याचा बेनिफिट नाही होणार, त्याच्यामध्ये तुम्हाला एवढा प्रॉफिट नाही भेटणार. पण आता बजेट पण कमी आहे आणि घर पण पाहिजे आणि तो घर राहण्यासाठी पाहिजे. जेव्हा ती बिल्डिंग डिमॉलिश होईल तेव्हा आम्हाला त्याचा प्रॉफिट होईल या विचाराने जर तुम्ही Property घेताय तर ती Property तुम्ही नक्की घ्यावी. टाउन प्लॅनिंग सँक्शन प्रॉपर्टीज, आता याच्या आधी मी एक व्हिडिओ बनवला होता रेरा, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला डिफरन्शिएट समज समजून येईल की बाबा टाउनशिप प्रॉपर्टीमध्ये जेव्हा मला परचेस करायचं तर मी रेराचे कोणते पॉईंट्स बघितले पाहिजे. आता तुम्ही टाउनशिपमध्ये बघताय, परचेस करता आहे, तर Property परचेस करताना तुम्ही तीन मेन गोष्ट बघता. एक, प्रॉपर्टीचं लोकेशन, दुसरा प्रॉपर्टीचं पोझिशन कोणते इयरमध्ये कधीपर्यंत मला भेटणार आहे, आणि तिसरा Property क्लिअर टायटल आहे का. Clear title in the sense कुठं लिटिगेशन नाही आहे ना, कोणता वादविवाद नाही आहे ना, आणि ही Property संपूर्ण क्लिअर आहे. आता property sanctions like town planning sanction, ग्रामपंचायत सँक्शन, नगर परिषद sanction, P M R D sanction. मी आधी सांगितलं ग्रामपंचायत सँक्शन दोन हजार दहा नंतर बंद झालेला आहे, पण नगर परिषद सँक्शन चालू आहे. नगर परिषद सँक्शन म्हणजेच town planning sanction, both are equal. फक्त ते नगर परिषदची हद्दीत येणार आहेत म्हणून ते महानगरपालिका किंवा नगर परिषद सँक्शन करणार आहे. आणि ग्रामपंचायतचं क्षेत्र येतो जिथं आज रोजी ग्रामपंचायत आहे तिथं अधिकार पीएमआरडीला आहे कुठलाही मोठा प्रोजेक्ट सँक्शन करायला. पीएमआरडीचे काही नियम व अटी पण आहे की तुम्ही या लिमिटच्या पलीकडे गेले की तुम्हाला सँक्शन जो आहे तो पीएमआरडीए टाउन प्लॅनिंग सेक्टरमधनं सँक्शन करावा लागतो. आता जेव्हा तुम्ही फ्लॅट परचेस करता तेव्हा तुमचं माइंड क्लिअर असतो की मला one B H K two B H K clear करायचं आहे. आता मी एक इम्पॉर्टंट टॉपिक बद्दल बोलणार आहे, plot. आता खूप गाजावाजा आहे सध्या पुण्यामध्ये, खूपच तोडातोड, डिमॉलिशन चालू आहे. लोक plot परचेस करतात ते पाच लाखाला, दहा लाखाला, पंधरा लाखाला, वीस लाखाला आणि बांधकाम केल्यानंतर बंगले तोडले जातात त्यांचे, त्यांना माहितीच नाही कुठली Property परचेस करायची आहे. तर या संदर्भात मी एक स्पेशल व्हिडिओ बनेल. पण आता मला एक सांगा, जेव्हा तुम्ही plot परचेस करता, आता ते एन ए plot असो, कॉमन सेलेड plot असो, रेसिडेन्शियल plot असो, कोणताही plot परचेस करताना किंवा जेव्हा तुम्ही घरासाठी बेसिकली plot परचेस करताय तर तुम्ही कॉमन सेल्डेडमध्ये plot परचेस करणार, त्याचा zone ॲग्रिकल्चर असणार आणि तुम्ही त्याच्यावरती घर बांधणार, तर तुम्ही चुकीचे आहेत. plot परचेस कशासाठी केलाय तुम्ही? राहण्यासाठी ना, मग ॲग्रिकल्चर land का परचेस करताय? हे चूक तुमची. दुसरा, जेव्हा तुम्ही रेसिडेन्शियल plot परचेस करता आणि त्याच्यावरती मल्टी स्टोरी बिल्डिंग बांधता, हेही चुकीचं आहे. एक हॉटेल ज्याच्यामध्ये रूम्स आहेत आणि एक बिल्डिंग ज्याच्यामध्ये मल्टिपल रूम्स आहेत, डिफरन्शिएट काय आहे? फक्त एक काउंटरचा. So this is a commercial property, हे कमर्शियलमध्ये मोडतो, तर चूक आपली आहे. सो या संदर्भात होणारं नुकसान भविष्यात पण त्याला आपल्यालाच भुगतावं लागतं. मग डिमॉलिशन असो किंवा कुठलाही दंड असो, हे तुम्हाला भविष्यात फेस करायचंच आहे. काही दंड भरून ती बिल्डिंग तुम्हाला लीगल करावी लागेल किंवा टॅक्स जास्त येईल किंवा डिमॉलिशन सुद्धा होऊ शकतं. तर जे कुठली Property तुम्ही परचेस करताय, तुम्ही थोडा आउटर एरियाला गेले, कुठल्या इंडस्ट्रियल प्लॉटिंगमध्ये प्लॉटिंग आहे, सँक्शन इंडस्ट्रियल आहे, एक गुंठा परचेस केला आणि परत घर बांधलं, तर माझं म्हणणं परत काय आहे, जे Property तुम्ही परचेस करताय त्या Property त्यासाठी आहे का? फक्त प्राइस बघू नका. मला पाच लाखाला Property भेटली, दहा लाखात पंधरा लाखात घर बांधतो, माझा घर रेडी, नुकसानदायक ठरणार. आता हे नुकसान कोणाला जाणीव करतो? तुम्हाला एक साधा एक्झाम्पल देतो की या खेड तालुक्यात एक प्लॉटिंग आहे, त्या प्लॉटिंगमध्ये शंभर घरं आहेत आणि शंभर पैकी फक्त बारा घरं गेले. का? कारण की ते रोडमध्ये आले होते. आता असं आहे का की ज्या लोकांचे घरं गेलेत ना त्यांनाच त्यांची जाणीव आहे, ते भविष्यात कधीही असं चुकीचं plot घेणार नाही. ते plot घेताना विचार करतील आणि बऱ्यापैकी एन एस plot घेतील. सो आता कोणती Property तुम्ही विकत घेतली पाहिजे, तर तीच Property विकत घ्या ज्या Property तुमचं काम आहे. शेती पाहिजे, शेती घ्या. घर बांधायचं आहे, एन ए plot घ्या, रेसिडेन्शियल zone plot घ्या. कंपनी बांधायची आहे, कमर्शियल आणि इंडस्ट्रियल घ्या. गोडाऊन शेड बांधायचे आहे, गोडाऊन शेडचे plot विकत घ्या. तर land परचेस करताना जी land ज्या कामासाठी आहे तीच land परचेस करायची. आणि फ्लॅट परचेस करताना आता क्लॅरिटी आहेच की रेरामध्ये अप्रूव्ह प्रोजेक्ट असेल तर कम्प्लिशन बघून आपण त्या प्रोजेक्टमध्ये निवेश करावा. आता हा व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली असेल जे की खूप छोटी आहे, पण बरेच सामान्य नागरिकांना माहिती नाहीये, जे की आपल्या जमापुंजी त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा अशा लोकांसाठी ज्यांना ही माहिती असावी की आम्ही Property आणि कोणत्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करावी. असेच अनेक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. तोपर्यंत भेटूया, धन्यवाद.